हा? बैल म्हातारा झाला म्हणून त्याला खटकाला इकाय लागला हा? आणि उद्या तुझा बापच म्हातारा झाला त्याला बी खटकाला शिकशील का
चला तुम्ही तुम्हाला आपण आजपर्यंत वस्तू अशी खराब दिली का दिली का?
चला चला कोण कोण साहेब शिव हिंद केसरीवाला हा?
हो
काय राव फसावताय तुम्ही राव आम्हाला?
फसवायचा काय समज आहे वस्तू बघा की तुम्ही टाकू तर बघा की
हा? हा वस्तू बघा पण पहिली वस्तू असेल आता त्याला काठ्या घालून उचलावं लागेल हो.
आव त्याचा विषय नाही आता झालाय म्हातारा तो विषय वेगळा आहे
हा? हा? त्याला आता मी काय करायचो घेऊन बर काय काय होईल त्याच हा काय होईल सांगा
शेच होय शेच पेटी होईल की
पेटी होईल याला पेटीला नाही जमणार हं? थोडा जरा बट्टीला वाय जरा हाय रगेल असू द्या की हा?
बघा रेगेला आहे ना अजून अंगावर येतोय की नाही मालकाला बोलाव तुम्ही
निम निमकीला होतोय का बघा
आला मला मालकाला इचरावं लागेल आता
तर बघा निमकीला म्हणजे इसार लगेच येतो
बांडा अय बांडा त्याच कसं आहे मालकानं मला सांगितलं गिरायक बघ म्हणून
हा. असू द्या की.
काय मोठ्या
अरे आपला बैल द्यायचा ना
हो द्यायचं तुला सकाळी सांगितलं होतं ना
मग आता ते काय म्हणते ती नेमकी फायनल करा म्हणते ती
हा. नाही जे येतील ते येतील हे बघ तुला सांगू का असं बी काही नाही काय कामाचं नाही उगा दावणीला बांधूनच असते काय कामाचं आहे सांग बरं मला बघ ते देतोय.
हा. बरं ऐका घ्या इथं
हा चालतंय बोला
तुझ्या हिशोबाने बघ
शोका शीत आणि हितन हित एवढ्याव करा जमतय ना?
हम्म. हो. चालतंय चालतंय सांगा माल सांगा मालकाला तुम्ही
अय बांडा द्या गाला खिशात ही सार देऊन टाका
चालतंय ही सर दोनशे रुपये आणि राहिलेलं खूप दाव लावताना तुम्हाला लगेच पैसे राहिलेलं हम्म.
हम्म शबक शी दोनशे सार
नाही ती भाऊकडेच दे की माझ्याकडे कशाला द्यायला हा मग.
बा बोला भावला मग कसा हो का घरच्या देखता व्यवहार झाला कधी चांगलं
बोलव की. बोलव बाबा नाही नाही सगळे बरोबर आहे पोरा ठोराला काय त्याला काय परत आणखीन ताप.
बर बोलितो
मग उद्या आणि तुझ्या माझ्या वेळेची
हो.
थांबा.
बोलवा
ए भाऊ ओ भाऊ इकडे या बस जरा
आपलं कसं आहे आपला व्यवहाराला आपण क्लिअर आहे हा तुम्हाला आतापर्यंत एक तरी वस्तू खराब
नाही नाही म्हणूनच आम्ही आलोय तुमच्या शब्दावर तुमच्या शब्दावर आलोय.
ए
खराब दिली का वस्तू
नाही नाही
काय रे काय रे भांडा हा, हा, काय भानगड आहे हा?
भाव या इथं हो का शोका पंचावन्न हजार रुपयाला ठरले शी दोनशे रुपये इसार राहिलेलं पैसे दाव सोडले गेले की तुम्हाला देऊन टाकायचं जरा
काय काय ठरलंय अरे पण आम्हाला कळलं असं तरी बोला काय ठरलंय कशाचा इसार काय भांडा तू तरी सांग की नका हा?
आओ आता मला सांगा भाऊ बैल इकायला काढलाय
काय? म्हणजे ह्यो आपला बैल आणि कोणी सांगितलं तुला हे काय ना
इकायला काढलाय मीच म्हणलं त्याला मोठ्याला म्हणलं सकाळी गिरायक बघ म्हणून आता मला सांगा काहीतरी कामाचं आहे का नुसतंच खातंय पितंय दावणीलाच असते काहीतरी आहे का रानात कामाचं कामाचं तरी लायकीच आहे का राहिलाय का
नाही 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 बराबर आहे बराबर आहे बराबर आहे म्हणजे तो काय काम करत नाही म्हणून त्याला एकूण टाकायचा म्हातारा झालाय म्हणून त्याला लगेच देऊन टाकायचा हा?
मग? अ भाऊ तुम्ही का बसा तुम्हाला काय कळत नाही त्याच्यातलं आ, देऊ द्या काय कामाचं नाही राहिला ती बैल ए
म्हणजे मलाच कळत नाही ना ना तुला हा?
ऐका तुम्ही काय करा तुम्ही आपलं बाप लोक दोघ जण काय करा काय असेल ते एक एक विचार घ्या आणि आम्हाला सांगा या तुम्ही या इकडे आम्ही बसतो इकडं.
विचार करा आणि बर का ठरलेल्यापेक्षा पाच हजार अजून देतो बर का हो?
विचारा विचारा
हम्म, या बसा
हा
ए भाऊ
या इकडं बसा आपलं
सांगा त्यांना
माझा ऐका का काय नाही बैल म्हातारा बी झालाय इकून टाकू ग नको उगाच लय नका उगाच डोक्याला घेऊन दुसरा नवीन आणू आपण
वा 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 शेणाय शेणायच लय शानाच बंड्या तू लय चांगलं काम करायला लागला की रे तू हा? बैल म्हातारा झाला म्हणून त्याला खटकाला इकायला लागला हा? अन उद्या तुझा बापच म्हातारा झाला त्याला बी खटकाला शिकशील का हा?
नाही भाऊ तसं तसं कसं करील मी इकायचा बैल आपल्याला
हे बघ माझा बैल इथं दावणीला मरू दे पण मी नाही त्याला ऐकणार हा? अरे लय कष्ट केलंय त्यानं मी नाही त्याला ऐकणार
अ तुम्ही भाऊ ऐकत जा राव
काय ऐकायचं रे तुझं हा नाही नाही आता तो काम करत नाही म्हणून त्याला विकायचा हा आणि ज्या वेळेस त्यानं काबाड कष्ट केलं खांद्यावर शिवळ टाकून एकट्यानं अर्धा अर्धा एकर जमीन नांगारली हा त्याचे पैसे मिळाले त्याच्यावर तो आयुष केली अन्न पाणी खाल्लं पिंड मोठा झाला त्याच्यावर हा त्यानं कधी तुला विचारलं आणि ज्या वेळेस तो तरुण होता रगील होता हा त्यावेळेस त्यानं आपल्या खांद्यावरती शिवळ घेतली आणि एक एक एकर एकट्यानं नांगरला त्या नांगरलेल्यात असं मोत्यासारखं पीक आलं ते पीक आणलं घरी वाळवलं नीट केलं आणि त्याची भाकरी करून खाल्ली त्या भाकरीची जाण ठेवतो रे तू हा?
काय कामात राहिला ते बैल
आणि आता म्हणे म्हातारा झाला हा?
इकून टाकू यार भाऊ ऐका तुम्ही
अरे होत का घरात काय होत का काडा मिडीच्या घरामध्ये राहत होतो त्यानं कष्ट केलं त्याच्या पैशावरती आज सोन्यासारखं घर आलंय तुझं लगीन त्याच्या पैशावर झालं अरे त्यानं रक्ताचं पाणी केलं आपल्या पायाला दुखापत झाली तरी तो पळाला म्हणून हिंद केसरी झाला हा आणि त्याच्या पैशातून बघ ना घरात बघ ना किती पारितोषिक त्याच्या आहे ती हा आणि त्याला एकूण तू हे मोठं पारितोषिक मिळवतोय वय हा सांग त्यांना नाही बैल द्यायचा म्हणा आमचा माझा बैल जाग्यावर इथं दावणीला मारू दे तरी मला बैल नाही द्यायचा कळालं ना सांग त्यांना
मोठ्या चल.
हम्म.
सांग.
काय झालं ठरलं का बाबा धर अजून पाच हजार म्हणतोय ती तोड जरा भाऊ
ठरलं का? पाच हजार अजून वाढवून देत हा, बोला
माझं ऐका ना, माझं ऐका ना. बरं सॉरी बरं कशामुळे माहिती का मी म्हणलं तुला बैल इकायचा तू बी यांना घेऊन आलास पण आता बैल नाही इकायचा राव
आणि म्हणजे आमच्याशी दावणीला अपमान करायचा होता आम्हाला बोलवायचंच नव्हतं
आणि ह्यांच्या विश्वासावर म्हणून मी आलो या का ते ह्यांनी बरेच ब- वेळा मला खात्रीची बैल दिलेली आहेत अनेक चित्रा मी नेले त्यांच्याकडून
ती तुम्ही
चला.
नाही.
हा फसवू नका असं परत.